हा बघा अफगाणी व्हाईट अंजीर.
हे बघा आपल्या कोकणातले प्युअर व्हाईट काजू, एक नंबर काजू.
हा बघा इराणी पिस्ता.
आणि हा सर्वात हेल्दी आयटम अमेरिकन बदाम, एकदम गोल्ड बदाम, चांगला बदाम एकदम.
असलं तसलं काय नसतं आपलं, सगळं ओरिजिनल असतंय, ब्रँडेड. तर चला तुम्हाला बनवून दाखवतो, या. चला तर मग अंजीर कापून घेऊया. आता काजू पण कापायचे का. बदाम, हा आला हिरवागार पिस्ता. अब्रार, धर्मेश याकडे घेऊन बघा, देशी गाईचे प्युअर तूप आहे. चला तर मग आता बदाम टाकूया का. हे आता बदाम झालेत भाजून, हे आता आपण एका ताटामध्ये इथे काढूया. चला तर मग आता अंजीर भाजायला तूप टाकूया. चला आता आपण भिजवलेले अंजीर ह्यात टाकूया. आता आपण टाकलेले अंजीर आहे ना, ह्याला व्यवस्थित आपण हलवून घेऊया, जेणेकरून त्याची पूर्णपणे एक होऊन ते अंजीर व्यवस्थित भाजून निघेल. बघा आता व्यवस्थित अंजीर भाजून झालेला आहे. हा धर्मेश, डाल बदाम, डाल काजू.
हा दादा.
हां, काजू डाल. हा पिस्ता राहिला ना.
हा टाकतो.
चला आता ह्याला एकदम व्यवस्थित चांगलं मिक्स करूया. आता हे मिक्स करून फ्राय करून व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता हे भरून घेऊया. आता पाटाला तूप लावूया बघा. आता हे पाटावर लाटूया. आता बघा ही कटिंग चालू आहे का. सुजितभाई कटिंग करून झालं आहे, आता आपण पॅकिंग करूया.
चला लवकर लवकर भरूया आणि आपल्या कस्टमरला देऊया, कस्टमर वाट बघतायत.
सुजितभाई, आज कुठली डिलिव्हरी आहे?
तशी आपण गाडी कांजूरलाच लावतो, कांजूरला आपण सर्वांना देतो. आणि आज ही बोरिवलीची डिलिव्हरी आली आणि आपण ऑल ओव्हर मुंबईमध्ये पण डिलिव्हरी देतो.
सुजितभाई, मग ही आपली बर्फी ग्राहकांपर्यंत कशी पोहोचणार?
अहो, स्क्रीनवरती माझा नंबर दिलेला आहे, कॉल करा, व्हॉट्सअप करा, मेसेज करून ठेवा. तुम्हाला का ही अंजीर बर्फी 3 तासाच्या आतमध्ये बनवून फ्रेश बनवून मिळेल.
हो दादा आले, दादा आले. हा हे बघा, हे बघा, आले बाबा एकदाचे, बरं झालं.
अरे किती वेळ तात्काळ,
कधीपासून वाट बघतोय त्यांचे. या बाहेर लवकर.
किती वेळ झाला तुमची वाट पाहतोय.
अहो, अंजीर बर्फी बनवायला थोडा वेळ लागला.
अहो, अंजीर बर्फी तुम्ही कधीपासून बोलताय? दाखवा ती आहे तरी कुठे?
आहे ती.
जर दाखवा तरी अंजीर बर्फी कशी असते.
हे बघा, हे आपली अंजीर बर्फी आहे जी तुम्ही ऑर्डर केली होती.
अरे वा, खूपच छान, खूपच छानच आहे. द्या मला ही पाव किलो अंजीर बर्फी. कधीपासून थांबलो याच्यासाठी मी.
ठीक आहे, तुमची अंजीर बर्फी.
Thank you.
मलाही पाव पाव किलोच्या दोन द्या ना अंजीर बर्फी.
हो दादा, हे घ्या तुमच्या पाव पाव किलोच्या दोन अंजीर बर्फी.
फ्रेश आहे ना?
हो, एकदम आत्ताच बनवून आणलेली आहे, ताजी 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 ताजी.
अरे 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 अरे, इकडे काय चाललंय कांजूर ईस्टला? इकडे सगळे त्या अंजीर बर्फीसाठी वाट बघतायत.
हो दादा, आपण इथे अंजीर बर्फी विकतो.
अंजीर बर्फी?
हो.
अशी काय आहे ते अंजीर बर्फी? एवढे लोक त्यासाठी पागल आहेत खाण्यासाठी.
दादा, ही जी अंजीर बर्फी आहे ना, ही आपण आपल्या काजूपासून, बदाम, पिस्ता हे सर्व टाकून वापरलेली आहे. त्यामध्ये आपण घरचं तूप वापरलेलं आहे, त्यामुळे याला एकदम ओरिजिनल घरची चव येते.
दाखवा मला कशी आहे ती अंजीर बर्फी. अच्छा, ही पाव किलो?
हा, हे पाव किलो पॅकेट आहे. अर्धा किलो, 1 किलोमध्ये पण भेटते.
म्हणजे याच्यामध्ये कोणताही एक्स्ट्रा हे टाकलं नाही तुम्ही? शुगर वगैरे ॲड नाही याच्यामध्ये?
हे पूर्णपणे शुगर फ्री आहे आणि याच्यात फक्त आपले अफगाण अंजीर, कोकणातले काजू, अमेरिकन बदाम आणि इराणी पिस्ता ह्यापासून बनवलेली आहे.
अच्छा, ट्राय करूया अंजीर बर्फी मंडळी, आणि कांजूरला मिळते.